Valkav क्रिएशनच्या आजच्या नवीन भागात तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज मी सादर करणार आहे अनुराधा पाटील यांचा स्वरचित पोवाडा. तुम्ही नक्की हा पोवाडा पूर्ण पहा. नारी जगाला तारी असं या पोवाड्याचे नाव आहे. चला तर आपण आपल्या पोवाड्याला सुरुवात करूया.
आम्ही सादर करीत आहोत. लेखन केलेलं आहे मी अनुराधा पाटील. तर आता हा पोवाडा आपण सादर करूया. प्रथम देवीचं स्तवन करूया आणि मग तिचा आशीर्वाद घेऊनच पुढचा कार्यक्रम आम्ही सादर करत आहोत. त्या पोवाड्याचं नाव आहे नारी
जगाला तारी, जगाला तारी, जगाला तारी.
नारी नारी या
देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु दयारूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. नमस्तस्यै नमो नमः. नमस्तस्यै नमो नमः. पंचमहाभूतातील पृथ्वी तत्वाची सहनशीलता, वात्सल्यता आणि निर्मिती क्षमता स्त्रीमध्ये ओत प्रोत भरलेली आहे. आज सर्व क्षेत्रात स्त्री कार्यरत आहे, यशस्वीपणे कार्य करताना दिसते, पण हा समाज तिच्याकडे एक भोग वस्तू म्हणून पाहत आहे. हा समाज तिच्याकडे एक भोग वस्तू म्हणून पाहत आहे. आज स्त्रियांवरील अत्याचार, आज स्त्रियांवरील अत्याचार हा समाज भावना शून्यतेने पाहत आहे, भावना शून्यतेने पाहत आहे.
पृथ्वीचा बिघडला तोर,
हा
पृथ्वीचा बिघडला तोर,
पृथ्वीचा बिघडला तोर,
लाट आली ती घनघोर,
लाट आली ती घनघोर,
तिनं उत्पात केला फार,
तिनं उत्पात केला फार,
वाहून नेला सार सार,
वाहून नेला सार सार,
भारताने लावला जोर,
भारताने लावला जोर,
भारत आमचा.
हो उदार.
भारत आमचा हो उदार.
धरती मायेची पाखर.
धरती मायेची पाखर.
साऱ्या जगात गुणगान.
साऱ्या जगात गुणगान.
देश आमचा हो महान.
देश आमचा हो महान.
त्याला मुजरा वाकुना.
जी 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 जी.
खरंच आपला समाज संवेदनशील आहे. खरंच आपला समाज संवेदनशील आहे.
असं कसं म्हणता? असं कसं म्हणता? अहो, असं कसं म्हणताय?
असं कसं म्हणता? आहो दिव्या खाली अंधार, आहो दिव्या खाली अंधार, लिंगभेद लाट जोरदार, लिंगभेद लाट जोरदार, ती जन्मा आधीच ठार, ती जन्मा आधीच ठार, त्याला ना कोणी आधार, ना पाखर फुंकर,
ना पाकर फुंकर, ना पाकर फुंकर, ना पाकर फुंकर.
लिंगभेद नसला मनावर,
लिंगभेद नसला मनावर,
त्याला तूप तिला भाकर,
त्याला तूप तिला भाकर.
शिक्षणातही हाहाकार,
शिक्षणातही हाहाकार,
त्याला होती नोकर,
त्याला होती नकार.
जाऊ घालते मुळावर.
जी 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 जी.
स्त्री जन्माची कहाणी,
खाली काळावर पाणी. स्त्री जन्माची कहाणी, खाली काळावर पाणी. सांगा आम्हा, आम्हा मारील की तारी, आम्हा मारील की तारी, आम्हा मारील की तारी.
पकडली विज्ञानाची कास, पकडली विज्ञानाची कास, धरू नव्या जगाची आस, धरू नव्या जगाची आस, शोध लागले तो हो खास, शोध लागले तो हो खास, कर्ण रोग निदानस, कर्ण रोग निदानस, करती गर्भजल परीक्षा,
करती गर्भजल परीक्षा,
कन्या गर्भाची हो रक्षा,
करण्या गर्भाची हो रक्षा. हो, त्यामुळेच गर्भाची वाढ, लिंग आणि व्याधींची लागण कळते.
त्यामुळे योग्य निदान होते आणि चांगले उपचार करता येतात. बाळाच्या आरोग्यासाठी ते चांगलेच आहे.
हो, ते बाळासाठी एक वरदानच आहे.
हो, वरदानच आहे, पण या वरदानाचं काय झालं? पण या वरदानाचं काय झालं?
हो,
समज मना चढली नशा,
समाज मना चढली नशा,
पिळून जोरात हो मिशा,
पिळून जोरात हो मिशा,
स्त्री जन्माची ती आशा,
स्त्री जन्माची ती आशा,
वेद धरिला हो कुक्षा,
वेद धरिला हो कुक्षा,
तोडी समूळ नाळ पाशा.
जी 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 जी. स्त्री जन्माची कहाणी खाली वर पाणी, स्त्री जन्माची कहाणी खाली वर पाणी. सांगा आम्हा, आम्हा मारील की तारी, आम्हा मारील की तारी, आम्हा मारील की तारी.
आमची संस्कृती मोठी,
आमची संस्कृती मोठी,
स्त्री बसे शक्ती पीठी,
स्त्री बसे शक्ती पीठी,
दिस रात्री हो गाजती,
दिसरात्री हो गाजती,
जन उन्मादे नाचती,
जन उन्मादे नाचती.
अंबाबाईचा अंबाबाईचा अंबाबाईचा.
उदो उदो उदो.
स्त्री शक्ती होती, स्त्री भक्ती होती, स्त्री धात्री होती, जन्मदात्री होती, स्त्री शक्ती होती, स्त्री भक्ती होती, स्त्री धात्री होती, जन्मदात्री होती,
होती, होती, होती, होती, होती, होती, होती, होती, होती, होती, होती, होती. मग काय झालं? मग काय झालं?
काय झालं? स्त्रीसाठी भाव भक्ती, त्याची क्षणात होई माती, विसरली नाती गोती.
पेपरमधली बातमी. घरात वडील आणि भाऊ, मुलीवर अत्याचार.
स्त्रीसाठी भाव भक्ती,
स्त्रीसाठी भाव भक्ती,
त्याची क्षणात होई माती,
त्याची क्षणात होई माती,
विसरली नाती गोती,
विसरली नाती गोती,
झाडच फळ खाती,
झाड फळ खाती,
विकारांची ही विकृती,
विकारांची ही विकृती,
स्त्रीची झाली हो दुर्गती,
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 स्त्रीची झाली हो
स्त्री जन्माची
कहाणी, खाली बाळ वर पाणी. स्त्री जन्माची कहाणी, खाली बाळ वर पाणी. सांगा आम्हा, आम्हा मारील की तारी, आम्हा मारील की तारी, आम्हा मारील की तारी.
चार आश्रम सांगती, चार आश्रम सांगती जनहितवृद्धीसाठी.
ब्रह्मचर्याश्रम, गृहस्थाश्रम, वानप्रस्थाश्रम, संन्यासाश्रम.
चार आश्रम सांगती,
चार आश्रम सांगती,
जनहित वृद्धीसाठी,
जनहित वृद्धीसाठी.
वय प्रमाण लग्न गाठी,
वय प्रमाण लग्न गाठी.
त्यात तर नाही हो त्रुटी, त्यात नाही हो त्रुटी, त्यात नाही हो त्रुटी.
एकदम बरोबर, एकदम बरोबर, एकदम बरोबर.
पण आपण काय करतो? पण आपण काय करतो? लग्न लागती देहाची,
लग्न लागती देहाची,
अहो लग्न लागती देहाची,
लग्न लागती देहाची.
तोल माप हो पैशांची,
तोल माप हो पैशाची,
तोल माप हो पैशांची,
तोल माप हो पैशाची.
माती मोल हो रूढीची,
माती मोल हो रूढीची,
माती मोल हो रूढीची,
माती मोल हो रूढीची.
रेसवर दक्षिणेची,
रेसवर दक्षिणेची,
रेसवर दक्षिणेची,
रेसवर दक्षिणेची.
त्यामुळे काय झालं माहिती आहे? त्यामुळे काय झालं माहिती आहे? जण लक्षात घ्या, लक्षात घ्या, हे विकत घेतलेले नाते,
हे विकत घेतलेले नाते,
तिला सखी हो खाते,
तिला सखी हो खाते.
हे विकत घेतलेले नाते,
हे विकत घेतलेले नाते,
तिला सखी हो खाते,
तिला सखी हो खाते.
सासर मागत राहते,
सासर मागत राहते,
सासर मागत राहते,
सासर मागत राहते.
थैमान घालतात, थैमान घालतात, हुंडाबळीची भूते. हा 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 हा. माय धायलून रडते, माय धायलून रडते, माय धायलून रडते. माहेर झाले हो रिते, माहेर झाले हो रिते, माहेर झाले हो रिते. कोणाचे काय जाते, कोणाचे काय जाते? बापाची लेक जाते, बापाची लेक जाते, आईची लेक जाते, भावाची बहीण जाते. कोणाचे काय जाते, कोणाचे काय जाते?
अशाही स्थितीत, अशाही स्थितीत ती दुसऱ्यांवर प्रेम करते. अशाही स्थितीत ती दुसऱ्यांवर प्रेम करते. प्रेमाचे पांघरूण घालते, प्रेमाचे पांघरूण घालते. बिनधास्त निर्धास्तपणे मार्ग चालते, यशस्वीपणे कार्य करते, यशस्वीपणे कार्य करते. स्वतः निर्भर राहण्याचा प्रयत्न करते. आसव न ढाळता, आसव न ढाळता जीवन मार्ग शोधते. आसव न ढाळता जीवन मार्ग शोधते. कारण तिला माहीत असतं, कारण तिला माहीत असतं, काट्यांचं रान माजलं तरीही फुलांनी फुलायचं असतं. काट्यांचं रान माजलं तरीही फुलांनी फुलायचं असतं. दुःखाशी सलगी करून नेहमी हसायचं असतं. दुःखाशी सलगी करून नेहमी हसायचं असतं. अशातच अशातच 2025ची ती प्रसन्न पहाट होते. अशातच 2025ची ती प्रसन्न पहाट होते.
या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता. नमस्तस्यै नमस्तस्यै
नमस्तस्यै नमो नमः. नमस्तस्यै नमो नमः. नमस्तस्यै नमो नमः. तीच तीच जगाला तारणारी आहे. तीच जगाला तारणारी आहे. ती जगन्माता आहे. ती जगन्माता आहे. तीच विश्वाची छाया आहे. तीच विश्वाची छाया आहे.
2025ची ती पहाट, 2025ची ती पहाट, डोळ्यासमोर झाला लखलखाट. तेजस्वी मूर्ती उभी समोर, शस्त्र सज्ज ते रूप, हाती लता तलवार. म्हणे उठ उठ गे माये, म्हणे उठ उठ गे माये, मी सांगते ते ध्यानात घे, मी सांगते ते ते समाज म्हणजे जनता जनार्दन, समाज म्हणजे जनता जनार्दन.
आपण सर्वजण,
आपण सर्वजण, आपण सर्वजण. तू ओळख स्वतःची माया,
तू ओळख स्वतःची माया,
तू ओळख स्वतःची माया,
तू ओळख स्वतःची माया,
तू विश्वाची ग छाया,
तू विश्वाची ग छाया,
तू विश्वाची ग छाया,
तू विश्वाची ग छाया.
जन्म नाही तुझा वाया,
जन्म नाही तुझा वाया,
जन्म नाही तुझा वाया,
जन्म नाही तुझा वाया,
जन पडती तुझ्या पाया,
जन पडती तुझ्या पाया,
जन पडती तुझ्या पाया,
जन पडती तुझ्या पाया.
उंच उडाले विमान,
उंच उडाले विमान,
त्याने भेदले गगन,
त्याने भेदले गगन.
उंच उडाले विमान,
उंच उडाले विमान, त्याने भेदले गगन.
त्याने भेदले गगन,
कल्पना चावला, सुनीता विल्यम या अंतरा वीरांगणांना आमचा त्रिवार मुजरा, त्रिवार मुजरा, त्रिवार मुजरा.
तूच भूमी तूच व्योमी,
तूच भूमी तूच व्योमी,
तूच भूमी तूच व्योमी,
तूच भूमी तूच व्योमी,
तूच सागर अंतर्धामी,
तूच सागर अंतर्धामी,
तूच सागर अंतर्धामी,
तूच सागर अंतर्धामी,
तूच जगत जननी,
तूच जगत जननी,
तूच जगत जननी,
तूच जगत जननी.
हे ठसाव पक्का मणी,
हे ठसाव पक्का मणी,
हे ठसाव पक्का मणी,
हे ठसाव पक्का मणी,
हे ठसाव पक्का मणी.
हे ठसाव पक्का मणी.
स्वामी
जगाचा आई विना भिकारी, प्रातःकाली पंचकन्याना पुकारी, अहिल्या द्रौपदी सीता तारा मंदोदरी तथा, पंचकन्या स्मरे नित्यं महापातकनाशनम, महापातकनाशनम, महापातकनाशनम.
चल उचल पाऊल,
चल उचल पाऊल,
भेदू अन्यायाचा गोल,
भेदू अन्यायाचा गोल.
चल उचल पाऊल,
चल उचल पाऊल,
भेदू अन्यायाचा गोल.
भेदू अन्यायाचा गोल.
नारी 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 स्त्री जन्म कहाणी, गोड अमृत नारळ पाणी.
जगाला तारी, जगाला तारी, जगाला तारी. स्त्री जन्माची कहाणी, गोड अमृत नारळ पाणी.
स्त्री जन्माची कहाणी,
गोड अमृत नारळ पाणी.
ही जगदंबेची वाणी,
ही जगदंबेची वाणी,
ही जगदंबेची वाणी,
ही जगदंबेची वाणी.
नाही जाणार हो सुनी,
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 नाही जाणार हो सुनी.
भ्रूणहत्या भ्रूणहत्या लिंगभेदाच्या सुनामीला लिंगभेदाच्या सुनामीला स्त्री भक्षक नको, स्त्री भक्षक नको,
थांबवा, थांबवा, थोपवा, थोपवा. स्त्री रक्षक बना, स्त्री रक्षक बना.
साक्षात स्त्री शक्ती
देई धरा प्राणशक्ती, देई धरा प्राणशक्ती.
साक्षात स्त्री शक्ती नारी नारी नारी.
जगाला तारी, जगाला तारी, जगाला तारी.